ए कुठं चालली उतरून? ए अगं कुठं चालली उतरून तिकडं?
आली पाहुण्याच्या घरी का बसा.
कुठं पाहुणे घरी चालली आता? अगं तिकडं कुठं?
बिनबुलाया मेहमान आहे म्हणून असं जायचं असतंय.
असं आहे काय? आता कुणा घरात शिरायला लागली या?
बघायचंय का तुम्हाला?
कुणा घरात शिरायला नेमके कुणा घरात शिरायला लागली तो?
बघा की या.
आयला काय अगं मारती बिरती घरात. अरे देवा, अरे तिकडं त्या
परिवार तो काफी अच्छा संपन्न परिवार है, वो क्यों अपनी बहू के साथ ऐसा कर रहे थे?
ह्या घरात ना ह्या घरात आता मोठा अवघड झालं या.
तिकडं नाही मी येत.
का असं आहे काय?
मी आज इकडे आली आहे.
बरं तू इथं थांब, मी आपल्या इकडे थांबतो.
सब लोग उनकी ही बातें कर रहे हैं।
अगं तिकडे गेल ते प्रसाद आहे घरात, तू इथं कशी काय येऊन बसली अजून?
अहो, ती बिचारी स्वयंपाक कर नाही, आता पीठ मळलेलं दिसलं मला येऊन बसली इथं.
काय ओ वहिनी पीठ मळू नका हो, ती तिकडे पार्टी होती, आपल्या इथं नव्हती.
आपल्याला तर बनवते की त्यांना नाही देत, त्यांना तिकडे हाकलून दिलं आपण जेवण
हा आपल्या आपल्याला बनवा.
मी घेऊन खाईल.
करताना आपल्या आपल्याला बनव.
म्हणजे यांनी पार्टी चेंज केली काय?
हा पण तुम्ही नव्हता, तुम्ही गेलता तिकडं पटू प्रसाद गावात, तुम्ही
हा
मला पण करा बरं का
पण आता
म्हणजे
जेवण.
आलाय.
तिकडच्या पार्टीत इकडे आले काय?
हा
हा हा.
मग तसा विषय झाला. ये लवटो तिकडे, चला इकडे.
पटलं, लवकर लवकर उठवा.
दादा तुम्ही तर माझ्या पार्टीत आहे का?
काय नाही तिकडे जावा तुम्ही.
बहिणीला जेवायला करायचं नका.
मग कशाला आधी आधीच पार्टी का
अहो, ते बिचारी जेवायला
आली नाही तिकडे गेल्या, अहो, तिकडे गेल्या.
तिकडे गेलता ना?
हा.
नाही या घरात आलती मी आधी.
पण
त्या त्या घरात नाही गेलता?
तिकडून गेलती का?
अहो हिथनं पाय ठेवून गेलेत नुसतं पलीकडं.
नाही
तिथनं पाय ठेवून
हा
नाही हो, काय चाललंय बघितलं?
पाय घेऊन गेले नाही त्या ते ठेवून इथं इथंच पाय ठेवलेला.
अहो, नाही नाही अजिबात थांबू नका इथं, इथं अजिबात आपल्या पार्टीत अजिबात नको.
नुसतं दाखवून तोंड दाखवून गेल्या की मी आली म्हणून सरळ तिकडे.
म्हणजे तुम्ही दोघं माझ्या बहिणीला एकटं पाडायला लागला का होय?
आ, आता कसं आहे?
हा
नाही नाही
का
माझा भाव नव्हता इथं.
अय, पार्टी चेंज कर.
नाही मला समजलं नव्हतं म्हणून काय म्हणताय?
ए बाबा शाला
तेवढंच माझ्या घरातली एक चपाती कमी होती, जाऊ दे घ्या, काय होतंय, जाऊ द्या.
सांगे बेचारे नीट समजून लागा.
नाही
माझी बहीण गेली तर गेली तिकडे, जेवाय गेली असेल,
म्हणजे आता तुम्हाला खाऊन झालं का?
जेवाय नाही,
ए,
खाऊन नाही मग.
हा
नाही.
पाणी प्यायला गेलती, आता जेवाय तुमच्या बायकोला खरं सांगा.
हा, मग आमचं पाणी वाचलं ना तेवढं. असं तर माझ्या
मग ह्या
हा, पाणी वाचलं बघ.
बहिणीला माझी काळजी आहे.
घरात तुम्ही ह्या
ऐका, बहीण भावाला दोघांना पण जेवायला नाही देत, दोघं पण तिकडे जाऊन.
हा आता कसं झालं?
पीठ कुठं आहे दादा? मी करते चपात्या. कुठं आहे पीठ?
हा
आपण पलीकडे जाऊन करू की.
ए नको ए.
अजिबात पीठ भेटणार नाही.
ए, मला पण जेवायला कर बरं का थोडंफार.
अगं नका, आम्ही एक दोन तीन आम्ही तिकडे जाऊन खातो, राहू द्या.
अजिबात नाही. जावा.
हा तुम्ही आता हाला, तुम्ही आता आता हाला.
आता कमी कमीच म्हण, कमीच कर
आम्ही आता मटण आणतो मटण.
मग कमीच पडणार आहे.
कमी. हा
हे चल मटण आणून खाऊ आपण, चल.
कमीच करा, लय करू नका.
हं.
नाही, आपल्या दहा बारा होते तर बस.
हा तेवढ्या बास त्यांच्या त्यांच्या दोघांपुरत्या. आपण काय खाऊ?
हो आपण मटण आणून खाऊ, मटण खाऊ आपण.
आ?
मटण कोण खाणार आहे?
हसून माणसं गोड करू नकोस, तुला भेटत नाही.
ए.
नाही नाही, मी आहे तोपर्यंत भेटत नाही हो.
हा, भेटतंय.
तिकडच्या घरात जाऊन खायचं, आपण इथं नाही खायचं. हा
हा मग उठ पाटणारी उठ आमच्या घरात.
तुम्हाला काय सांगितलं भावाच माझ्या घरात इथंच बसला, इथं आम्ही देणार आहे.
नाही नाही नाही, इथं नकोच खायला, आपण तिकडं खाऊ. इथं काय करायचंय?
मी इथं परशी सगळं पाणी ओतून देणार,
नको का परशी पुशाचा विचार आहे काय?
वतून देणार, तुम्हाला खाऊच देणार नाही.
आम्ही बाहेर गावी चाललोय.
बरं आपण तिकडल्या घरात खाऊ की.
तिकडल्या घराला कुलूप लावायला लागलोय.
होय होय.
प्रसाद दादा
तिकडल्या घराला कुलूप लावायला
तुम्ही
हा लॉक
लागलो, बाहेर चाललो आम्ही.
भाजी घ्या, मी हे केलेलं घेऊन जाते.
लॉक लावून ठेवा तिकडं, तिकडं लॉक लावून ठेवा.
हा चालतंय.
जाऊ का रे?
आम्ही नको तिकडल्या घरात, संध्याकाळी होईल की मला खायला.
अजिबात नाही.
आता तरी आता संचाला चला.
अजिबात इथं खायचं नाही काय.
हा, इथं नाहीच खायचं आम्हाला.
हा ते प्रसाद दादा तिकडे लॉक लावून या.
कुलूप लावणार आहे मी घराला.
हा लावलं ना मग काय विषय नाही.
लावलंय, सांगितलं आता फोन करून चांगलं.
कोण त्या घरात चावी मायापाशी आहे, कमरेला बांधली आहे.
हा होय होय होय.
कुणाच्या का कशा पाय?
मग माझ्या चावी किडनॅप करील तुझ्या पोरीला,
चल घरात जाऊ आपण, चल लवकर.
तुझ्या पोरीला किडनॅप करील.
जायचं ना, चल आपण.
पूर्वीची चड्डी दे आमच्या, चल चड्डी दी पूर्वीची, चड्डी दी पूर्वीची.
आणि तुमच्या पूर्वी का तुझी घातली बघा
हा भील लागा ते लागा.
हे हे ना हे ना माझी घातली हे पूर्वीने.
अय पूर्वी, अय पूर्वी, पप्पाला जेवायला द्यायचं नाही बरं का अजिबात. पप्पाला एक घास सुद्धा द्यायचं नाही.
पूर्वी मला जेवाय नाही देणार काय तू?
काल तुम्हाला तिला माकड म्हणली, आठवत आहे ना?
पूर्वी येतं बनव.
तुला म्हणलेली माकडीन, तू माकडीन.
माकड तुम्हाला म्हणलेली माकड, तुम्हाला म्हणलेली.
मम्मीला म्हणले, मम्मीला.
ते गाडी कोण चालवत होतं?
काय टोपी दे मला
तू काय म्हणली? माकड गाडी चालवते म्हणली का?
मग अगं ती गाडीत माकड म्हणलेले, तिथला विषय तिथंच संपला.
नाही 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 नाही.
तुम्हाला काय बाप लेकीत भांडण लावायचं तेवढंच पडलंय.
हा बोलते ना बहीण माझ्याकडे, विषय संपला, सुपला शॉट.
लय भांडण लावणार आहे दोघे.
गाडी चालवते ती माकड आहे तू.
हा
हो.
बरं असली चिटिंग करायची नाही. आले आल्या पलीकडे घरात पळाला तिकडे इथे येऊन बसलाय.
अहो पण मी माझ्या भावाच्या घरात ना पुन्हा गेलती, मी पुन्हा येऊ शकते या घरात.
नुसता पाय ठेवून गेली तीच.
बर तुमचं म्हणणं काय आहे?
पाय ठेवला होता ना.
हा आम्ही आता आमच्या दोघापुरतं इथं मळाय चालू आहे,
तुमचं म्हणणं काय?
हा तुम्ही करणार आहे का?
तुम्ही अजिबात थांबायचं नाही इथं.
तुम्ही करणार आहे का?
कोण तर करतंय ना आमच्या पार्टीतलं.
मी करते ना,
माझ्या भावाची बायको करते, माझ्या
हा
मी करते ना.
भावाची बायको करते.
हा
मी भांडून खाईल, माझा अधिकार आहे तेवढा इथं.
भांडण. होय होय, आम्ही पितळेच देत नाही इथं.
हा. आम्ही हातात खाऊ.
ठीक आहे ऐकणार.
हातात काय
आम्ही चिंगड्या खाणार आणि म्हणणार दोनशे रुपयाच्या चिंगड्या आणणार, इथं पन्नासच्या चिंगड्या खाणार आणि दोनशेच्या चिंगड्या आणणार म्हणून सांगणार.
आम्हाला काय चिंगड्या होत नाही. आम्हाला तेवढा लाटा झाला चिकार झाला.
हो तुम्ही
चला आपण चिंगड्या खाऊ.
नको
चिंगड्या म्हणजे मासा हो.
तेच नका नका घाणच्या रोज
झिंगा झिंगा नाही त्यापेक्षा
आज हा चिंगड्या चिंगड्या आणू, चल पुढे.
मारतोय.
झिंग झिंग झिंगा ना झिंग.
नका झिंगा बी नका आणि बोंबील बी नका तर.
आज झिंग खाऊन खाऊन तर वाळलीच.
हा तुम्ही बरं मटण खा, बोकडा आणि मोठं झालाय.
मग
रेड्यावानी म्हणायचं असतं, बोकडावानी म्हणताय. दाजी आहे तर मी आहे की. हा बोला, दिलं पण नाही बोला, हात अंगाला राहू द्या फक्त.
काय कर
हा बोला तुम्ही, दिलं पण नाही मी आहे.
काय कर
बावाजी बावाजी लय उड्या मारू नको.
भावाच्या दारात आलाय तोपर्यंत टेन्शन घ्यायचं नाही.
पुन्हा काय करचाल?
पत्र्यावर पत्र्यावर उभा करील म्हणावं.
पुन्हा काय करचाल?
काय करशील?
तुमचं घरच उन्हात बांधील मी.
हा
मुंगळ्या झाडाला बांधीन.
कशाच्या?
मुंगळ्याच्या
मी लिंबाच्या बांधील.
टकूच टकूच कुठं लावायचं?
टक्कोच गेलं फाटून. हा ही पोरीला टक्कोच भेटन आता.
आता टकूच बंद झालं बाजारात.
तुम्ही गोंड लावून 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 ते टकूच पग संपलं, आता राहिलं तर गोंड शिल्लक.
कुजलं टक्कोच गो गोंड बिन घेण्यात येता एकात कोण
काय नाही घेणार तर नाही घेणार ते.
खोंडाला बांधायला सुद्धा गोंड घेण्यात येते.
गोंड
अण्णा, आणू आणू पप्पाला घेतलं तुझ्या टकुजाचं गोंड सगळं आहे का?
आणू म्हणत असेल कोण पाडायला लागले.
रानू टेन्शन मध्ये आली सध्या.
टेन्शन मध्ये आली. हा अहो ही तुमची पोरगी बी टेन्शन मध्ये कसली आली या?
हो चला जाऊन येऊ,
ती म्हणते भांडण कसली
कुठं
चला की जाऊन येऊ बाहेर जरा.
टीचर लागली.
काय काय राव
जरा तुम्हाला पंढरपुरातलं दाखवतो की
मेवना आलाय राव इथं.
पाठवू नका बरं का, पाठवू नका.
हॉटेल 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 बाजार आमटे आलो जाऊन.
आटे का पंढरपुरात नवीन नवीन मॉडेल आहे इथं.
चला मस्त पैकी काय
कसली
कसलं.
कसली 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 कसली
हा? आता दादा म्हणते तर म्हणल्या
मॉडेल?
अशी मॉडेल आहे, एका हातात सिगरेट एका हातात बियर. काय मॉडेल आहे.
तसलं तसलं नका बाबा, आम्ही ते वाटायला पण जात नाही. मॉडेल वाटलं, मॉडेल वाटलं मला वाटलं खरंच मॉडेल आहे ते काय.
आम्ही मुंबईला गेलतो बरं का. बरं चला चला घेऊन येऊ. तर चला निघूया या गोष्टीवर. पॅन्ट घालवा चटीवर जाऊ असं जाऊ.
हे बरमुड्यात असेल.
सेलिब्रिटी आहे चला.
अहो सेलिब्रिटी राव.
बरं म्हणा मी हा हंड्रेड पॅन्ट आहे, हंड्रेड पॅन्ट बरं माहिती.
हंड्रेड पॅन्ट याच्या आत आहे.
चला बाबा चल तू.
ओ दादा, ओ दादा, मी तुमचा लय मोठा प्यार आहे म्हणून छडी संग कुणाला कोणतरी छडी यायची खाली.
मी असं करा. Okay okay bye, love you love you love you, bye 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 love you.
माणसं चार हात लांब ठेवायची असते ती, अंगाला लय चिटकून घेतली का नाही चिटकून बसते ती
आता
मुंग गुळाला मुगाच्या टाकल्या.
माणसाच नाव आहे ते.
मावण्यावानी
मोड्या
माहुण्यावाने माहुण्या
मावण्या म्हणी ती परत ना सांगतो की झालं तर त्याला कळल की
तुझा तुला आय लागली
आ बाबा तू कुठे निघालाय?
दरवाजा लावायला
घराला कुलूप लावून येतोय माघारी.
बरोबर नेमकं तुमच्याच घरात लावा, दुसऱ्याला लाव झालं.
आमच्याच लावतो.
त्याच्या त्याच्या पलीकडे चालले ते,
पलीकडच्या लावशील नाही तर का.
हा तीच त्यांचं घर आहे ग.
पलीकडे चालले ते, त्याच्या बी पलीकडे चालले ते.
नेमकं कोणाच घर आहे कोणा ठाऊ मग.
जिंग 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 जिंग.
असू द्या आता काय माझ्या पोटात लय कावळ वाटाय.
कावळ वारा तकडं अजिबात बघायचं नाही
ए दोन लिटर आणू दे.
दीड आणा.
अजिब.
ते आहे का काय
नाही
दोन आणू
म्हणायचं त्याला?
ना.
बिस्किटचं पुढं आहे का?
नाही संपलं आमच्यातलं पिशवी पुढं.
काय बाई भाऊ बी आहे, एकदा गोड बोलतय हातात काय चप्पाच ना
आला का तुम्ही घेऊन घेऊन यायचं असं सदा ना मोकळं कसं येत आहे भावाच्या दारात? हा
म्हणलं.
एवढं मोठं आणलं की तिथं दिसत नाही काय?
अरे ते बघ बहिणीनं कुठं आणलं या?
कुणी तर आणलंय ना.
कुणी आणलंय?
काय नाही मोकळा आलाय तुम्ही राव.
कुणी आणलंय?
काय राव तुम्हाला कळतं का नाही? येताना घेऊन यायचं असतं पाच पन्नास लाखाचं काय तर सोनं नाणं बिणं.
दाजींनी आणले, दाजींनी. तुमच्या दाजींनी. ऐका की तुमच्या दाजींनी आणले.
हा
ताई तशा तिकडे निघून गेल्या, तिकडच्या घरात द्यायला, तिकडेच देऊन यायला गेल्या.
मी खायला पण तिकडेच दिलंय.
अरे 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 बहीण सुद्धा तुमच्या बाजूने रे. अरे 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 लय मोठा पचका झाला,
आता दादा म्हणलं का तिकडे जाऊन खायचं म्हणून आमच्या दोघांसाठी तिकडे ठेवून आले.
ए अरे पाणी किती रे?
पाणी वर
लय मोठा रे रस्ता निघाला.
जा तू पाणीच पी, जाऊ दे. पाण्यावर आपली बूट बांधू.
पाणी पाणी दे रे, पाणी दे.
दूध आहे का?
बॉटल किती रे बॉटल?
धर.
दूध आहे का?
मग दूध पिऊ काय?
नाही बोलती काय.
भूक लागली का दूध प्यायचं, ताण लागली का ताक प्यायचं.
मग गोल्यानं काय प्यायचं? आम्ही दूध पेल्यावर गोल्या मारल की मला तिथं आणून ताणून. थांब पाणी पिऊ.
अ बाबा पाणी वरण पे नसतंय, खालनं पेज असतंय.
कुठनं खाल्लं?
खाली बसून प्या.
बसून प्या हो.
खाली बस. कुठं कुठं बसू?
खाल्लं वेदात. बस आमच्या डोक्यावर.
मी का
कुठं बसू?
कुणाच्या?
सर बाबा, ए रे बाई, यार.
ए बाबा
बरं बाबा, अरे चिमटा गेलं बरं. चिमटा गेली मी कुठं?
पाय थांब की, पिऊ दे लागा.
ए नको, चिमटा गेलं बरं मी. चिमटा गेलं बघ आधी.
तू काय म्हणला आता? तू काय म्हणला?
नाही, ती मन असते, बस आमच्या डोक्यावर.
मग मी पण मन पूर्ण करतो किती.
काय गरज नाही, जातो मी इथं बसतो.
परत कोण म्हणणार नाही बस माझ्या डोक्यावर.
पूजा बरं का एकदा बस माझ्या डोक्यावर.
काय मग कोणाच्या डोक्यावर बसायचा?
मी नाही म्हणणार. त्याच्या बसा.
केसला का पूर्ण स्कूल टाकले.
बर जाऊ दे खाल ना ते.
खाल्लं मी वाणी.